Hi friends, welcome back to Trendy Fashionista. साडीमध्ये सुंदर दिसण्यासाठी फक्त साडी सुंदर असून चालत नाही, तर त्या साडीवरील ब्लाऊज देखील तितकाच सुंदर असावा लागतो. कारण एखाद्या सिंपल साडीसोबत आपण स्टायलिश आणि ट्रेंडी ब्लाऊज घातला तर आपली सिंपल साडी ही अधिक आकर्षक वाटते. म्हणूनच आपण आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेला एक रेडीमेड ब्लाऊजचा नवीन पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या असे ब्युटिफुल डोला सिल्क फॅब्रिकचे ब्लाऊज खूपच फॅशनमध्ये आहेत. खास प्रसंगी साडीवर घालण्यासाठी असे डोला सिल्कचे ब्लाऊज खूप सोयीस्कर ठरतात. हे असे fancy blouse plain party wear साड्यांवर खूपच सुंदर दिसतात. संपूर्ण ब्लाऊज हा जरीमध्ये असल्याने खूपच रिच आणि रॉयल वाटतो. फुल स्लीव्ज पॅटर्नमध्ये हे ब्लाऊज मॉडर्न टचमध्ये येतात. या ब्लाऊजमध्ये दहा कलर्स पाहायला मिळतात. साडीमध्ये स्टायलिश, रिच आणि आकर्षक दिसण्यासाठी तुम्ही असे हेवी डिझायनर डोला सिल्क ब्लाऊज ट्राय करू शकता. या ब्लाऊजची किंमत सहाशे नव्वद रुपये आहे. काठपदर साडीवर असे डोला सिल्कचे fancy blouse घालून काठपदर साडीला न्यू लुक देऊ शकता. साडीमध्ये स्टायलिश, रिच आणि आकर्षक दिसण्यासाठी तुम्ही असे हेवी डिझायनर डोला सिल्कचे ब्लाऊज ट्राय करू शकता. या ब्लाऊजची किंमत सातशे नव्वद रुपये आहे. डोला सिल्कमध्ये हा डॉलर जरीचा सिंपल पान गळ्याचा ब्लाऊजही खूप आकर्षक वाटतो. तेरा कलर्स यामध्ये आहेत. सर्वच महिलांचा फेवरेट, सर्वच साड्यांवर मॅच होणारा असा ब्लॅक कलर देखील यामध्ये तुम्ही ट्राय करू शकता. ब्लॅक कलरप्रमाणेच पिंक, रेड, ग्रीन, ब्ल्यू हे ब्लाऊज देखील अनेक साड्यांसोबत मॅच करता येतात. साडीवर कॉन्ट्रास्ट ब्लाऊज कसा निवडावा याचा सेपरेट व्हिडिओ देखील तुम्ही चॅनलवर पाहू शकता. जरी विविंगमध्ये हे ब्लाऊज असल्यामुळे कोणत्याही प्रकारच्या काठपदर साडीवर, प्लेन साडीवर, सिंपल साडीवर देखील असे ब्लाऊज अगदी पेअर करून सुंदर लुक क्रिएट करता येतो. असे ब्लाऊज तुम्ही साडीला मॅचिंग किंवा कॉन्ट्रास्ट कलरमध्ये निवडू शकता. डोला सिल्क फॅब्रिकमध्ये हे ब्लाऊज असल्यामुळे अगदी मऊसूत आहेत, कम्फर्टेबल आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.